कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि त्याबाबतच्या सगळ्या याद्या चाळताना असं लक्षात येत आहे की बरीचशी नावं ही दुबार आहे आणि अनेक मतदार जे आहेत, म्हणजे उदाहरणार्थ विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतरपासून आम्ही या सगळ्या प्रक्रियेला लागलो होतो मतदार याद्या ज्या आहेत त्या तपासण्याच्या. फक्त कल्याण ग्रामीण हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातच 33,000 इतकी जी नावं आहेत मतदारांची ती दुबार आहेत. आणि त्याच्यातल्या जर बघितलं तर काटईचा जो भाग आहे त्याच्यातल्या काही याद्या आहेत 352, 353, 354, 355 या ठिकाणी सुमारे 1400 ते 1700 जी मतदार आहेत ते ज्या ठिकाणी वास्तव्यास आहेत, ज्या चाळींची नावं आहेत त्या चाळी अस्तित्वातच नाही आहेत. आणि आम्ही ज्या वेळेला याबाबतचा शोध घेतला त्यावेळेला ही सगळी माणसं ठाणे महानगरपालिका हद्दीतली आहेत. कल्याण ग्रामीण हा मतदारसंघ असा आहे की ज्याच्यात नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि पंचायत समितीची 5 गावं असा एवढा मोठा विस्तृत क्षेत्र असताना सुद्धा ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका आणि पंचायत समितीतल्या क्षेत्रात राहणाऱ्या अनेक लोकांची नावं इथे आहेत. अशी सगळ्यांची मिळून 33,000ची यादी आम्ही प्रांतांकडेही दिलेली आहे आणि निवडणूक जे उपायुक्त आहेत निवडणूक विभाग कल्याण डोंबिवलीचं बघतात त्यांच्याकडेही दिलेली आहेत. या सगळ्या दुबारांवरती ती नावं वगळण्यात यावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. आणि महानगरपालिकेची जी यादी नवीन तयार होईल याच्यामध्ये ही दुबार होऊन खऱ्या मतदारांवर, खऱ्या मतदानावर त्याचा परिणाम होऊ नये याकरता ही नावं वगळावी ही मागणी आज आम्ही करीत आहोत.
सर, दुबारचं तुम्ही म्हणालात, पण चाळीच अस्तित्वात नाहीत आणि ते ठाण्याचे आहेत, ह्या काय प्रकार?
हा काय प्रकार आहे?
हा, मी जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत काटई या गावातल्या ज्या 352, 353, 354 आणि 355 या ज्या काही याद्या आहेत यामध्ये सुमारे 1400 ते 1700 मतदारांची नोंद आहे आणि ते मतदार ज्या पत्त्यावरती राहतात असं मतदार यादीत दाखवले त्या ज्या चाळींमध्ये राहतात त्या चाळीच अस्तित्वात नाही आहेत. आणि आता त्याबाबत आम्ही पत्रव्यवहार करतोय, याबाबत योग्य तो पंचनामा केला जावा आणि ही सगळी नावं आम्ही ज्या वेळेला शोध घेतला ही ठाणे महानगरपालिकेतली आहेत, त्यामुळे लवकरात लवकर महानगरपालिकेकडनं ह्या सगळ्या गोष्टीचा शोध घ्यावा, त्याचे पंचनामे केले जावे, त्याचा अहवाल सादर करून ही सगळीच्या सगळी नावं ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मतदार यादीतून वगळावी असा आमचा आग्रह आहे.
हे कशामुळे, कोणावर आरोप आहे तुमचा खऱ्या अर्थाने? हे का घोळ घेतलेला?
नाही, आता हा घोळ कसा आहे, घोळ कोणी केला हा आरोप म्हणजे मतदार याद्यातल्या घोळाबाबत सर्वस्वी निवडणूक आयोग जबाबदार आहे.
5 तारखेला जो मोर्चा झाला होता, म्हणजे मनसे असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष असेल किंवा इतर जे काही त्यांचे सहयोगी सगळे पक्ष होते, या सगळ्यांनी मिळून ज्या वेळेला मोर्चा काढून निवडणूक आयोगाने ह्याकडे लक्ष दिलेलं नाही, अनेक दुबार मयत स्थलांतरित ही लोकं तिथे आहेत, त्या मतदार यादीत आहेत, हे ज्या वेळेला निदर्शनास आणलं होतं त्यावेळेला निवडणूक आयोगाने डिनाय केलं. महायुतीतले जे भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना त्या लोकांनी देखील त्याच्यावरती असं सांगितलं होतं की हरण्याच्या भीतीने विरोधी पक्ष हे करत आहेत. परंतु आज जर आपण बघितलं तर सत्ताधारी पक्षातले लोक म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांनी सुद्धा या मतदार यादीतल्या घोळाबाबत प्रश्नचिन्ह जे निर्माण केले, त्यामुळे निवडणूक आयोगच सर्वस्वी या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे आणि लवकरात लवकर निवडणूक आयोगाने हा सर्व घोळ सुधारून खऱ्या मतदारांकरता खरी मतदार यादी यावी, ज्या योगे खरं मतदान सर्व पक्षांना होईल.